आप सभी से निवेदन है, कृपया सीट ग्रहण करें, अपने अतिथिगण पधार गए हैं। अब प्रोग्राम हम कुछ ही क्षणों में शुरू कर रहे हैं, कृपया सीट ग्रहण करें ताकि कार्यक्रम सुविधाजनक शुरू कर सके। भरत।
काय सर?
धनंजय देशमुख।
एक से 2 घंटे और सब।
आप सब लोगों से निवेदन है, कृपया सीट ग्रहण करें। प्रोग्राम कुछ क्षणों में हम शुरू कर रहे हैं, तभी सभी लोग सीट ग्रहण करें।
छान आपलं मिळालं आहे.
जय गजानन, जय गजानन, सुप्रभात।
एकमेकाचं आदान प्रदान होईल ज्ञान. म्हणजे शेती म्हणजे काय पहिले आपल्याला हेच
विघ्नहर्ता गणेश जी का स्मरण करते हुए आज हम कार्यक्रम की शुरुआत कर रहे हैं। मैं रोटेरियन हरीश पाटीवाल आप सबका स्वागत करता हूं। रोटरी क्लब शेगांव व कपिला गोरक्षण शेगांव द्वारा आयोजित सेंद्रिय खेती मार्गदर्शन कार्यशाला में आप सबका बहुत बहुत स्वागत है। जो अन्न हमें जीवन देता है, उस अन्न को जीवन देने वाली मिट्टी को हम क्या दे रहे हैं? सेंद्रिय खेती यानी कि जैविक खेती। आज का कार्यक्रम हमें सिखाएगा कैसे रासायनिक उर्वरक और कीटनाशक न केवल मिट्टी को बल्कि हमारे स्वास्थ्य को भी नुकसान पहुंचाता है। आज हमारा सौभाग्य है कि हमें मार्गदर्शन करने हेतु विश्वविख्यात पद्मश्री सुभाष जी शर्मा यवतमाल से पधारे हैं। आइए तो हम सब उनका स्वागत करते हैं और कार्यक्रम की शुरुआत करते हैं। कार्यक्रम की शुरुआत में दीप प्रज्वलन के लिए मंच पे आमंत्रित करता हूं आज के प्रमुख अतिथि माननीय पद्मश्री सुभाष जी शर्मा, माननीय तालुका कृषि अधिकारी आनंद जी देशमुख जी, सदस्य गोसेवा आयोग श्री उद्धव जी नेरकर, रोटरी क्लब के अध्यक्ष कैलाश जी देशमुख, कपिला गोरक्ष के अध्यक्ष विजय जी राठी, विवेक।
हेलो। अनंत कोटि ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी श्री समर्थ गुरु गजानन महाराज की जय। आप सबको सूचित करते हुए आनंद हो रहा है कि यह कार्यक्रम Yuva Kranti News पे लाइव दिखाया जा रहा है। तो आप सभी को बहुत बहुत आभार है।
कोणी? तुम्ही ते अचानक आला.
दीप प्रज्वलन के बाद अतिथि महोदय से मैंने निवेदन करूंगा कि वे मंच पे स्थान ग्रहण करें। कार्यक्रम के अगले पड़ाव में जाते हुए हम स्वागत समारोह का रख रहे हैं। अब मैं रोटेरियन केडी देशमुख जी से अनुरोध करूंगा कि वे पद्मश्री सुभाष जी का स्वागत करें।
अब मैं विजय जी राठी जी से अनुरोध करूंगा कि वे उप कृषि अधिकारी धनंजय देशमुख जी का स्वागत करें। अब मैं भरत खत्री जी से अनुरोध करूंगा कि वे उद्धव जी नेरकर का स्वागत करें। मैं अनिरुद्ध जी पाटेवाल से निवेदन करूंगा कि वे उद्धव जी नेरकर का स्वागत करें। स्वागत के बाद अब हम नेक्स्ट पड़ाव में जाते हैं। मैं रोटेरियन प्रवीण जी सांगलोई से अनुरोध करता हूं कि वे पद्मश्री सुभाष शर्मा जी का परिचय दें।
आपण सर्व बालपणात शालेय जीवनात असतानापासून एक शिकत आलेलो आहे. भारत हा एक कृषीप्रधान देश आहे, ज्यामध्ये आजही 80% लोकांचा पारंपरिक व्यवसाय हा शेती आहे. परंतु आजकाल आपण जे पाहत आहे की शेतीसाठी लागणारा उत्पादन खर्च हा अधिक झालेला आहे आणि त्या तुलनेमध्ये शेतीपासून मिळणारे उत्पन्न हे कमी आहे. परंतु याच गोष्टीवर मात करत आज आपल्यासमोर उपस्थित आपल्या मंचावर श्री सुभाषजी यांनी यांनी माननीय सुभाषजी यांचा अल्पपरिचय. माननीय सुभाषजी यांचा जन्म महाराष्ट्राच्या यवतमाळ जिल्ह्यातील दारव्हा या गावात एका शेतकरी कुटुंबात झाला. 1975 पासून ते रासायनिक पद्धतीने आपली शेती करायचे, परंतु दिवसेंदिवस आपल्या शेतीच्या उत्पन्नात होणारी घट पाहता त्यांनी सेंद्रिय शेती करण्याचा निर्णय घेतला. वर्ष 1996 मध्ये सुभाषजींनी गाईचे शेण, गोमूत्र, गूळ इत्यादी गोष्टींचा वापर करून रसायनमुक्त शेतीला सुरुवात केली. यामुळे त्यांच्या शेतीला लागणारा खर्च तर कमी झालाच, परंतु शेतातील उत्पन्नही वाढायला सुरुवात झाली. अवघ्या 4 वर्षात म्हणजेच सन 2020 मध्येच त्यांच्या शेतीतील उत्पन्न 8 पटा वाढून 50 टनवरून थेट 400 टनावर गेले. या व्यतिरिक्त त्यांनी आपल्या शेतात पाणी अडवा पाणी जिरवा ही मोहीम प्रभावीपणे राबवून पावसाळ्यात पडलेले पावसाचे पाणी योग्य नियोजन करून आपल्या शेतात जिरवले व त्यामुळे शेताच्या पाणी पातळीमध्ये सुद्धा वाढ झाली. सुभाषजींनी आपल्या शेताला जणू एका प्रयोगशाळेतच रूपांतर केले, ज्यामध्ये त्यांनी पशुपालन, वृक्षारोपण तसेच वेगवेगळ्या पिकांची चक्रीय शेती असे विविध प्रयोग राबवले. त्यामुळे ते स्वतःच नव्हे तर आजूबाजूच्या 40 गावातील लोक सुद्धा सेंद्रिय शेतीच्या माध्यमातून समृद्ध झाले. श्री सुभाषजी शेतात अहोरात्र कष्ट करून उरलेल्या वेळेत आजूबाजूला खेड्यापाड्यात जाऊन शेतकऱ्यांकरिता प्रशिक्षण वर्गही घेतात. त्यांनी तयार केलेल्या या कृषी मॉडेलची महाराष्ट्र तसेच राष्ट्रीय स्तरावरही ओळख निर्माण झालेली आहे. आजपर्यंत सुभाषजींनी केलेल्या कार्याचा त्यांना शेतीनिष्ठ शेतकरी पुरस्कार, कृषीभूषण पुरस्कार, वनराई पुरस्कार, समाज सहयोग पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले आहे. त्यातच गौरवाची बाब म्हणजे याच वर्षी जानेवारी 2025 मध्ये त्यांच्या कार्याची दखल घेत केंद्र शासनाने शेती क्षेत्रातील सर्वोच्च असा पद्मश्री पुरस्काराची माळ त्यांच्या गळ्यात घातलेली आहे. माननीय सुभाषजी नेहमी म्हणतात, रासायनिक शेती ही नष्ट करते तर सेंद्रिय शेती ही समृद्ध करते. धन्यवाद.
धन्यवाद प्रवीण जी। वो घड़ी आ चुकी है जिसके लिए हम यहाँ उपस्थित हुए हैं। मैं सुभाष जी से निवेदन करता हूँ कि वे अपने अनुभव से हमें मार्गदर्शित करें।
सर्वप्रथम इस पवित्र भूमि पर, इस पवित्र भूमि को नमन करता हूँ और संत गजानन जी महाराज का आशीर्वाद लेते हुए आपके सन्मुख मैं मेरी अपनी बात को रखना चाहूँगा। अति आदरणीय व्यासपीठ और अति आदरणीय सभागृह, आज यहाँ पे कृषि के ऊपर चर्चा करने के लिए मुझे आमंत्रित किया, मेरे अनुभवों को रखने के लिए आमंत्रित किया, इसके लिए मैं समस्त रोटरियन को और समस्त गौ सेवा करने वाले जो भी है उन सभी का आभार व्यक्त करता हूँ। अभी मैं अपने कार्यों के जो अनुभव है उनके सामने आपको कथन करने के पहले मैं एक सवाल करना चाहता हूँ, खेती यानी क्या? पर मैं एक गोष्ट सांगतो आहे, मी हिंदीत बोलू का मराठीत बोलू? मराठी, ओके, ठीक. म्हणजे हा विषय चालू करण्यापूर्वी आता आपण एक सगळे फॅमिलीचेच लोक आहोत, एकच फॅमिली आहे, काही संकोच नाही, काही नाही, मुक्त वार्ता करायची आहे आपल्याला. मी आधी एक प्रश्न विचारू इच्छितो, शेती म्हणजे काय? कोणी जर उत्तर देऊ शकला तर द्या, चुकला तर चुकला, आपण एकाच फॅमिलीचे मेंबर आहोत. आणि तर बरोबर राहिला तर खूप स्वागत आहे, आणि चुकला तरी खूप स्वागत आहे. कोणी सांगू शकाल का शेती म्हणजे काय? आता मी सांगतोय, म्हणजे वेळ जाऊ नये म्हणून मी ते माईक तुमच्यापर्यंत पोहोचवत नाही. शेती म्हणजे पहिले समजून घ्या, तर शेती म्हणजे ज्या व्यवस्थेत माती घडते, महत्वाचं सूत्र आहे, ज्या व्यवस्थेत माती घडते त्या व्यवस्थेचं नाव शेती आहे. काय आज आम्ही माती घडून राहिलो का? नाही, तर मग आम्ही शेती करत नाही आहे, मग काय करतोय? म्हणजे मूठभर कंपन्याच्या नादी लागून आम्ही त्यांचं ज्ञान स्वीकारलं आहे, मग त्या व्यवस्थेने आमची माती संपवून टाकली, मग त्या व्यवस्थेला धरून ठेवायचं का आम्ही? महत्वाचा प्रश्न हा आहे. तर ज्या व्यवस्थेने मग ते किती होते, तर मूठभर लोकांनी कोट्यावधी लोकांची मातीचं बट्ट्याबोळ करून टाकलं. तर ती एक व्यापार व्यवस्था होती जी शेतकऱ्याबरोबर जुळली आणि त्या व्यवस्थेमुळे आमच्या मातीचं पतन झालं.
ज्याला आम्ही आई म्हणतो त्याला नष्ट करण्याचं काम आपण केलं. मग शेती म्हणजे माती घडवणं म्हणजे शेती आहे, पण हे तर नष्ट करतात तर शेती आहे काही नाही. एक व्यापार व्यवस्थेबरोबर जुळलेला आपला प्रतिभाग आहे, त्या प्रतिभागामुळे आपण आपल्या आईला गमावून चाललो आहे. म्हणून पहिले लक्ष घ्यायचं आहे, माती घडवायची, मग हे होईल कसं? दुसरा महत्त्वाचा बिंदू आहे शेती म्हणजे. शेती म्हणजे ज्या व्यवस्थेत पाणी घडते आणि पाण्याबरोबर आपले संबंध तयार होतात ती व्यवस्था म्हणजे शेती होय. पण ज्या पद्धतीने आपण रासायनिक शेती केली, विषाची शेती केली आणि पाण्याचा व्यापर न जाणता न समजता का पाण्याबरोबर आपले संबंध कसे असायला पाहिजे न करता त्याचा अव्याहत वापर केला, त्याची परिणिती ही झाली का देशातलं 80% क्षेत्र हे पाण्याच्या बाबतीत आम्ही डार्क झोनमध्ये गेलेलो आहोत. म्हणजे किती मोठी शोकांतिका. पाण्याने प्रगती होते तर इथे तर पाणी नष्ट होत आहे, तर मग प्रगती होईल का पुढे? नाही. म्हणून आपल्याला आता समजून घ्यायचं आहे का त्या व्यापार व्यवस्थेच्या अधीन राहून त्यांच्या ज्ञानाने आपल्याला शेती नाही करायची आहे. त्या व्यापार व्यवस्थेने खूप मोठे मोठे शिक्षण व्यवस्था उभी केली आणि चुकीचं ज्ञान शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्यात आलं आणि शेतकऱ्याची अधोगती करून टाकली आहे. आज शेती कशीच नफ्याची राहत नाही. तिसरा महत्त्वाचा मुद्दा, शेती म्हणजे ज्या व्यवस्थेत पर्यावरण घडते त्या व्यवस्थेचं नाव शेती आहे. म्हणजे पहिल्या आधी शेती म्हणजे काय हेच तर समजून घ्यायचं आहे का शेती म्हणजे काय. तर